महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. ही अतिशय आनंदाची बाब आहे. या बारा किल्ल्यामध्ये अकरा किल्ले महाराष्ट्रातील आहे आणि एक किल्ला जिंजीचा किल्ला तामिळनाडूमधला आहे. गडकोटांची शौर्यगाथा आता जगभर दुमदुमली. शिवबाच्या रुबाबाची शान युनेस्कोनेही मानली. माय महाराष्ट्राच्या बारा गड किल्ल्यांचा तेजस्वी इतिहास आता जागतिक पातळीवर दुमदुमला आहे रे. युनेस्कोच्या प्रतिष्ठेच्या यादीत समावेश होणे म्हणजे आपल्या संस्कृतीला, शौर्याला आणि परंपरेला मिळालेली जगाची मान्यताच. म्हणजे ही नोंद आपल्या स्वाभिमानाची, अभिमानाची आणि संस्कृतीच्या जपणुकीची जागतिक पावतीच आहे असे म्हणायला हरकत नाही. कुलाबा किल्ला हा जलदुर्ग अलिबागच्या किनाऱ्यालगतच, पण किनाऱ्यापासून सहा किलोमीटर अंतरावर अरबी समुद्रात आहे. यास अलिबागचा पाणकोट असेही म्हणतात. शिवरायांनी जे जुने किल्ले दुरुस्त करून मजबूत केले त्यापैकीच एक कुलाबा किल्ला. खांदेरी अलिबागच्या उत्तरेला पाच सहा किलोमीटर अंतरावर सागर किनारी थळ हे लहानसे गाव आहे. थळच्या सागरात दोन बलदंड सागरी दुर्ग उभे आहेत. खांदेरी आणि उदेरी अशी त्यांची नावे आहेत. खांदेरी बेट मुंबई बंदराच्या जवळच असल्याने अतिशय मोक्याचे आहे हे ओळखून इसवी सन सोळाशे एकोणऐंशीच्या जुलै महिन्यात शिवाजी महाराजांनी मायनाक भंडारी यास या बेटावर किल्ला बांधण्यासाठी आज्ञा केली. रायगड. रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात समुद्रसपाटीपासून सुमार आठशे वीस मीटर उंचीवर रायगड किल्ला वसवलेला आहे. दुर्ग दुर्गेश्वर म्हणून ओळखला जाणारा रायगड किल्ला हा स्वराज्याची राजधानी होता, जेथून छत्रपती शिवाजी राजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. सोळाशे छप्पनमध्ये जावळीचे खोरे स्वराज्यात सामील झाल्यावर या खोऱ्यातील रायरी किल्ल्याचे स्थान आणि महत्त्व ओळखून यावर बलाढ्य व अभेद किल्ला बांधण्याचे महाराजांनी ठरवले.
देवगिरीच्याहून दसगुणी दीड गाव उंच प्रशस्त जागा, पर्जन्य काळी कठड्यावर गवत उगवत नाही, उभ्या कड्यावर पाखरू उतरवायस जागा नाही, हे बघून महाराज प्रसन्न होऊन म्हणाले, तकलास जागा हाच गड करावा.